आणि इथं मराठ्यांची तुफान अशी गर्दी आपण पाहत आहात आपल्या कॅमेऱ्यामध्ये. मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी किंवा यांच्या उपोषणासाठी, यांच्या आंदोलनासाठी सध्या सी एस टी या ठिकाणी आहोत. खचाखच अशा पद्धतीने हे सी एस टी बघा, सगळं भगवामय वातावरण झालेलं आहे. हे वातावरण आहे सी एस टी या ठिकाणचं आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून लोक या ठिकाणी आलेले आहेत. माझ्या पाठीमागे बघू शकता ट्रेन आहे सी एस टी छत्रपती शिवाजी टर्मिनलची ही दृश्य आहेत आणि तुफान अशी गर्दी आहे. म्हणजे थोडक्यात काही दिवसापूर्वी असं म्हटलं जात होतं की मनोज जरांगे पाटील किंवा यांचे जे आंदोलनकर्ते आहेत यांना मुंबईमध्ये घुसू दिलं नाही जाणार घुसू दिलं नाही जाणार पण आजची जर तुम्ही गर्दी पाहिली तर तुफान अशी गर्दी आहे आणि उत्साह आपल्याला बघता येईल. जवळपास संपूर्ण मुंबई जाम झालेली आहे आणि या जाम झालेल्या मुंबईत वेगळा पर्याय म्हणून लोक आता सी एस टी या ठिकाणी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी आहेत. सी एस टी म्हणजे शेवटचं ठिकाण आणि या ठिकाणाहून आझाद मैदान हे थोडंसं जवळ आहे. आपल्यासोबत काही बांधव आहेत, चलो. तर आता आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे सी एस टी पासून पुढे आपण जाणार आहोत. पुढे आपल्याला जायचं आहे आझाद मैदानाकडे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. गर्दी तुम्ही पाहत आहात, तुम्हाला गर्दी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिसत आहे. संपूर्ण सी एस टी ही मराठ्यांना तुडुंब अशी भरलेली आहे. तुफान अशी गर्दी तुम्हाला जाणवत असेल. हे सी एस टी या ठिकाणची गर्दी आहे. काही दिवसापूर्वी असं म्हटलं जात होतं की मराठ्यांना मुंबईमध्ये येऊ दिलं नाही जात. तुम्हाला आवाज चांगला येत नसेल कारण खूप असे मराठी आवाज करत आहेत. माझ्या पुढची काही दृश्य तुम्हाला दाखवतो. पुढे डान्स अशा पद्धतीने सुरू आहे.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलची दृश्य आहेत. अख्खे मुंबई जाम झालेली आहे, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. हे सध्याची दृश्य आपण पाहत आहात. C S T Chhatrapati Shivaji Maharaj terminal शेवटचं ठिकाण मुंबईचं आणि या ठिकाणी मराठ्यांची गर्दी बघत आहात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे मराठे आलेले आहेत. पुढे मराठे डान्स सुद्धा करताना आपल्याला दिसत आहेत. हे सर्व आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सध्याची लाईव्ह सी एस टी या ठिकाणचे दृश्य तुम्हाला दाखवणार आहोत. आणि सी एस टी ते आझाद मैदान असा सुद्धा आपल्याला प्रवास करायचा आहे. पुढचे काय काय दृश्य आहेत ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत. मित्रांनो, ही लोकलची दृश्य आहेत, अगदी खचाखच. नंतर गरज पडली तर चालू.
हा स्वयंसेवकच्या भूमिकेत आलेला आहे. इथं पोलिसांची आम्हाला आवश्यकता नाही. बघा, कोणतंही रेल्वे स्थानक बघा, या ठिकाणी आपण बघू शकतो फक्त आणि फक्त मराठी.
मित्रांनो, शेवटचं ठिकाण आहे C S T Chhatrapati Shivaji Maharaj terminal शेवटचं ठिकाण आणि इथून जवळच आझाद मैदान या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आज सुरू होतं एकोणतीस ऑगस्ट. त्यांना परमिशन वगैरे किती भेटली काय नाही हे नंतरची गोष्ट आहे, पण सध्या हे दृश्य आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत आहोत.
जरा इकडे खाली जा. तिथं काही बोलायचं असेल, बोलत असतील तर मग हे चालू करून देऊन टाकायचं. कोणी बोलत असेल तर चल सोबत
मराठा पुढे.
पडा बाहेर, पडा पडा बाहेर म्हणले कवर थांबताय.
हा मग काय, हे कवर बी राहणार आहे असंच.
इथं इथं थांबलं ना. भावांनो, हे या भावना बघा, सरकार मायबाप या भावना बघा. आणि जे बांधव अजून आले नाही, जे घरी बसलेले, हे सर्वसामान्य शेतकऱ्याचे पोरं तुमच्यासाठी आलेले. भावांनो, इतका व्हिडिओ शेअर करा, इतका व्हिडिओ शेअर करा की ते आपल्या विरोधात षडयंत्र रचत आहे त्यांच्या मी
ट्रेन मधली बाईट चांगली झाली का माझी?
पुराला पाहिजे.
छान झाली ना? फक्त थोडं ते बंगल्याचं थोडं हे झालं.
नाही तर परत घेऊ ना, काय करायचं.
कुठं झोपले, कुठं झोपले, कुठं खाल्लं, काय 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 विचारू नका. पहा.
नाही गरमी वास आलाय, लयच गरमी झाली, जरा बी हवा लागेल.
चला चला चलो मित्रांनो, चला बाहेर, चला बाहेर मला काय.
चला ना, चला. अहो कुठे
रोडवर तर घेऊ ना.
बोला. हे ना दादा, काय सांगाल, कुठून आलात, काय भावना आहेत?
आम्ही सर्वजण नांदेड जिल्हा तालुका भोकर येथून आलेलो आहे. आम्ही मनोज दादाला.
पण चला आपल्या पुढे जायचं. चला चालत चालत बोला, काय विषय, बोला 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 बोला. बाहेर बोलू वाटलं सर. मित्र मित्रांनो, आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल या ठिकाणचे दृश्य आहे. भुयारी मार्ग आहे आणि भुयारी मार्गातून आता पुढे जात आहोत.